नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं देशभरातील उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. पंतप्रधान Narendra Modi यांच्यासह 195 उमेदवार कोण कोण असतील आणि ते कुठल्या मतदारसंघातून निवडणूक लढवतील ते सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. त्यात महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचा उल्लेख करण्यात आलेला नाही, म्हणजे महायुतीमधील जागा वाटप अद्याप झालेलं नाही आहे. त्यावर शेवटचा हात फिरवायचं काम सुरू आहे. आता महाराष्ट्रातील एकाचं सुद्धा नाव कसं भाजपनं जाहीर केलं नाही यावर महाविकास आघाडीचे नेते माध्यमांमध्ये बोलू लागलेले आहेत. म्हणजे आधी आपलं काही धड होताना दिसत नाही. तिकडं वंचित बहुजन आघाडीकडून एक एक नावं जाहीर व्हायला लागली तरी अद्याप यांचं वंचित विकास आघाडीचं महाविकास आघाडीमधील प्रवेश तो निश्चित आहे का नाही ते सुद्धा समजायला तयार नाही. विशेष म्हणजे या जागा वाटपाबद्दल चर्चा केवळ माध्यमातच आहेत, माध्यमामध्येच त्या घडवून आणल्या जात आहेत. अजून एकही महाविकास आघाडीचा नेता अधिकृतपणे पत्रकार परिषद घेऊन काहीही सांगायला तयार नाही आहे. भारतीय जनता पक्षानं अधिकृतपणे आपली ठरलेली नावं जाहीर केलेली आहेत देशभरातील. यांचं राज्याचं काही जमेना असं चित्र असताना इंडिया आघाडी तर फार लांबचीच गोष्ट आहे. भारतीय जनता पक्षानं ज्या अर्थी 195 उमेदवारांची नावं जाहीर केलेली आहेत त्या अर्थी त्यांची तयारी झालेली आहे. राज्यात महाविकास आघाडीचं अजून चर्चा बैठकांचं गुऱ्हाळ हे सुरूच आहे. तोवर पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी पुन्हा EVMवर शंका घेऊन पुन्हा एक नवीन पिल्लू सोडून दिलेलं आहे. मी परवा एक व्हिडिओमध्ये केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं होतं की ज्याप्रमाणे सुप्रिया सुळे यांनी आपल्या स्टेटसवर आपली उमेदवारी ज्या पद्धतीनं जाहीर केली त्याप्रमाणे या बैठका आणि चर्चांना कंटाळून उमेदवार आपली उमेदवारी जाहीर करून कामाला लागतील. तसाच पद्धतीनं आता वंचित बहुजन आघाडीचे काही उमेदवार जाहीर झाल्याचं समजतं. अकोल्यातून खुद्द प्रकाश आंबेडकर, सांगलीमधून डबल महाराष्ट्र केसरी असलेले पैलवान चंद्रहार पाटील आणि वर्धा मतदारसंघातून राजेंद्र साळुंखे यांच्या उमेदवाऱ्या जाहीर झाल्यात जमा आहेत. त्यांनी आपापल्या मतदारसंघात कामसुद्धा सुरू केलेलं आहे. त्यात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी या महाविकास आघाडीला संधी मिळेल तिथं खिंडीत पकडण्याचं सत्र सुरूच ठेवलेलं आहे. अजून आपला समावेश महाविकास आघाडीमध्ये झालेला नसल्याचं सांगून त्यांनी महाविकास आघाडीच्या कार्यक्रमांना, बैठकांना कार्यकर्त्यांनी जाऊ नये असं आवाहन आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना केलेलं आहे.
आचारसंहिता कधी लागेल याचा नेम नाही अशी परिस्थिती आहे, तरी यांची आघाडीतल्या बिघाडीवर मार्ग निघताना दिसत नाहीये. परवा ज्येष्ठ नेते Sharad PAwar यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीनंतर काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात असं म्हणालेले होते की आमचं गणित आकड्यांवर नाही तर निवडून येणारा उमेदवार हे मेरिट असणार आहे. जर अद्याप काही ठोस ठरलेलं नाही याचा अर्थ निवडून येण्याची क्षमता असणारा उमेदवार महाविकास आघाडीला मिळतोय का नाही अशी शंका घ्यायला इथं भरपूर वाव आहे. बरं, या महाविकास आघाडीचं जागा वाटप ठरलं, कोणाला किती जागा अशा बातम्या तुम्हाला आश्चर्य वाटेल मार्च 2023 पासून माध्यमांमध्ये येत आहेत. प्रत्येक महिन्याला कुठं ना कुठं ही बातमी आपल्याला बघायला मिळाली असेलच. आता तो मार्च जाऊन या मार्चची 4 तारीख उजाडली तरी या चर्चा अजून चर्चाच आहेत. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घेतलं आहे का नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, कारण प्रकाश आंबेडकर यांनीच आपला समावेश अजून झाला नसल्याचं सांगितलेलं आहे. म्हणजे आघाडीमध्ये नेमकं कोण कोण आहे हेच अजून कळायला मार्ग नाही. आणि महाराष्ट्रात आम्ही भारतीय जनता पक्ष आणि NDAला पराभूत करू अशी भाषा एक एक माध्यमवीर प्रवक्ते माध्यमांमध्ये करत आहेत. म्हणजे केवळ माध्यमांमध्ये बोलण्यापुरतीच ही आघाडी आहे की काय असा प्रश्न जर कोणी विचारला तर कोणाला नवल वाटायला नको. महाविकास आघाडीमधील प्रमुख 3 पक्षच आम्ही अमुक जागा घेणार तमुक जागा घेणार अशा वल्गना करत आहेत. त्याला आघाडीमधीलच नेते उत्तर देत असल्याची उदाहरणं देखील आहेत. भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातील एकाचं सुद्धा नाव जाहीर केलं नाही, म्हणजे इथं महायुती आहे पण बाकीची नावं तरी जाहीर केलेली आहेत. इंडिया आघाडीचं काय? अजून युवराज यात्रा काढण्यात मग्न आहेत आणि यात्रांमध्ये जी भाषणं करत आहेत त्यात त्यांना MSP आणि MRP यामधला फरक सुद्धा कळत नाही. ही वस्तुस्थिती आहे, ही परिस्थिती आहे. इकडे पक्षप्रमुख श्री Uddhav Thackeray यांनी पुन्हा EVMवरती शंका उपस्थित केलेली आहे. आता EVMवरती शंका घेणं म्हणजे काय याला शब्द नाही, कारण जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या जागा निवडून येत नाहीत तेव्हा EVM चांगलं असतं आणि जेव्हा इंडिया आघाडीमधील घटक पक्षांचा दारुण पराभव होतो तेव्हा EVMचा मुद्दा ऐरणीवर येतो. आता हा जो डाव आहे, आता याला डाव सुद्धा म्हणता येणार नाही, याला वेगळा कसला तरी डाव म्हटलं पाहिजे. हा आता या देशातील राज्यातील मतदार नसलेले म्हणजे अजून तेवढं वयोमान नसलेली मुलं सुद्धा हा विषय जर कोणी काढला तर हसतील अशी परिस्थिती आहे. काही महिन्यांपूर्वी 5 राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका झालेल्या होत्या. त्यात 3 राज्यात भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळालं. राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये भाजपनं सत्ता राखली. तेलंगणामध्ये BRS सरकार गेलं आणि तिथं काँग्रेसचं सरकार आलं. तेव्हा काय EVMचा विषय कोणी काढला नाही. आता हे समजण्या इतपत सुद्धा कोण बोळ्यानं दूध पितंय अशातला काही भाग नाहीये. जनतेला सगळं समजतं. आधी आपली आघाडी भक्कम करून उमेदवार निश्चित करावा, लोकांच्यात जाऊन जो आपला कार्यक्रम आहे तो सांगावा, अजेंडा सांगावा.
ते राहिलं बाजूला, हे EVM सारखे विषय हे निवडणुकीच्या आधी बोलून काय फायदा आहे? लोक आता अशा चर्चांना किंमत देत नाहीत आणि निवडणूक आयोगानं जे EVM बद्दल केलेलं होतं आव्हान, त्या आव्हानाला एकाही देशातल्या राजकीय पक्षानं प्रतिसाद दिला नाही आणि माध्यमांमध्ये बोलून मात्र हा संभ्रम निर्माण करायचा. विधानसभेत मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर होताना सर्व पक्षाच्या आमदारांनी एकमतानं हे विधेयक मंजूर केलेलं होतं आणि बाहेर येऊन मात्र या विधेयकावरती टीका केली, हे विधेयक टिकणारच नाही कोर्टात, हे चुकीचंच आहे. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, Sharad PAwar गट आणि शिवसेना Uddhav Thackeray गट याचे आमदार आघाडीवर होते. तूर्त इतकंच. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.